ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पोलिसांवरील हल्ल्याचा भाजपचे नेते kirit somaiya यांनी निषेध व्यक्त केला असून गृहमंत्र्यांकडे त्यांनी कारवाईची मागणी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
आपल्या सोबत आहेत माजी खासदार भाजपाचे नेते kirit somaiya, आपण त्यांना विचारूया. सर, गेल्या काही दिवसामध्ये आणि काल सुद्धा असंच झालं आहे की मुंबई किंवा आसपासला MMR region आहे, महाराष्ट्र आहे, पोलिसांवर हल्ले होत आहेत, यावर आपल्याला काय वाटतंय?
आज माझं जॉईंट कमिशनर ट्रॅफिकशी बोलणं झालं. ज्या पद्धतीने महिला आणि तिच्या सोबतीतले दोघांनी कालबादेवी येथे ट्रॅफिक पोलीस कॉन्स्टेबलवर हल्ला केला, त्याचे कपडे फाडले, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. कदाचित त्या पोलिसाचं बोलण्यात काहीतरी झालं असेल गोंधळ, परंतु कोणालाही पोलिसांवर हात उचलायचा अधिकार नाहीये. मी मुंबई पोलिसांना आग्रह करणार आहे आणि मला खात्री आहे गृहमंत्री अनिल देशमुख यात परत कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न करायला लावणार, पण कॉम्प्रोमाइज होऊ नये. ज्यांनी ट्रॅफिक पोलीसवर असा हल्ला केलाय त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
पोलिसांवर जर हल्ला करत असतील तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी kirit somaiya यांनी केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळा शेट्टीसह मनोज कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
खरं तर ज्या व्यक्तींनी पोलिसांवर हात उचलण्याची हिंमत केलेली आहे त्यांना कायदा काय आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे आणि आशा करूया की त्यांच्यावर कठोर कारवाई होईल आणि यापुढे पोलिसांवर हात उचलण्याच्या आधी 10 वेळा लोक विचार करतील, कारण प्रश्न कायदा आणि सुव्यवस्थेचा आहे, आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेचा आहे. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय, पण News18 लोकमतवर पोलिसांचा हा आवाज असाच बुलंद राहील. कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.